नमस्कार मित्रांनो, Poojas Recipesमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण एक झटपट आणि पटकन तयार होणारी starter recipe बघणार आहोत, ती म्हणजे बीटचे कटलेट. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी दोन मध्यम आकाराचे बीट बारीक किसून घेतलेले आहेत, दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून ते सुद्धा किसून घेतलेले आहेत, दोन चिमूटभर साखर, एक टीस्पून आलं लसणाची पेस्ट, कोथिंबीर आवडीप्रमाणे घेतलेली आहे, एक टीस्पून लाल तिखट, एक टीस्पून धने जिरेची पूड, अर्धा टीस्पून आमचूरची पावडर, अर्धा टीस्पून कसुरी मेथी आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्यावरती एक गाळणी ठेवून घेतलेली आहे. तर आता आपण जे बीट किसून घेतलेलं आहे ते यावरती काढून घ्यायचं आहे आणि याच्या आतमध्ये जे काही पाणी आहे ते आपल्याला सर्व काढून घ्यायचं आहे. हे बघा, या प्रकारे चमच्याने प्रेस करून घेऊया. याच प्रकारे आपण सर्व पाणी काढून घेऊया. इथे आपण बीटचा सर्व रस काढून घेतलेला आहे. हा आपल्याला टाकून द्यायचा नाहीये, हा आपण नंतर वापरणार आहोत. गॅसवरती मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी एक टेबलस्पून इतकं तेलसुद्धा काढून घेतलेलं आहे. यामध्येच मी आलं लसणाची पेस्ट काढून घेते. मिनिटभर परतून घेऊया. आलं लसणाची पेस्ट आपण परतून घेतलेली आहे. आता मीठ आणि सर्व मसाले घेतलेले ते याच्यावरती काढून घेऊया आणि हे सुद्धा यामध्ये अगदी दहा ते पंधरा सेकंदसाठी मिक्स करून घेऊया. हे बघा, मिक्स करून झालेले आहेत. आता यामध्येच बीट काढून घेऊया आणि मिनिटभर मिक्स करून घेऊया. इथे मी गॅस फुल करून घेतलेला आहे. फुल गॅसवरतीच मिनिटभर मी हे व्यवस्थित परतून घेते. इथे आपण बीट छान परतून घेतलेला आहे. पाणी काढलं नसेल तर इथे फार वेळ लागतो. तर हे बघा, कोरडं सुद्धा झालेलं आहे. आता यामध्येच आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर काढून घेऊया आणि किसून घेतलेला बटाटा आणि थोडीशी टेस्टला आपण साखर घेतलेली आहे ती सुद्धा यामध्ये काढून घेतलेली आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे आणि हलकं कोरडं करून घ्यायचं आहे. बटाटा सुद्धा आपण बाइंडिंग पुरताच घातलेला आहे. जास्त बटाटा वापरला तर बीटचा फ्लेवर कमी आणि बटाट्याचा फ्लेवर जास्त येईल, त्यामुळे बटाटा सुद्धा इथे आपल्याला कमीच वापरायचा आहे. हे बघा, मिक्स करून घेऊया.
एक ते दोन मिनिटासाठी आपण सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. हे बघा, कोरडंसुद्धा झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे पूर्णपणे थंड करून घेऊया. बीटचं जे पाणी आपण काढून घेतलेलं त्यामध्येच आपण दोन टेबलस्पून इतकं मक्याचं पीठ घालून घेणार आहोत आणि याची एक पेस्ट तयार करून घेणार आहोत. इथे आपली कॉर्नफ्लॉवरची पेस्ट बनवून तयार झालेली आहे, बाजूला ठेवून घेऊया. बीटचं मिश्रण इथे आपलं पूर्णपणे थंड झालेलं आहे. हाताला मी थोडंसं तेल लावून घेते. आता आपण याचे छोटे छोटे cutlet तयार करून घेऊया. हे बघा, या प्रकारे मी cutlet तयार करून घेतलेला आहे. याच प्रकारे सर्व cutlet तयार करून घेऊया. इथे आपले सर्व कटलेट्स बनवून तयार झालेले आहेत. आपण जी कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार करून घेतलेली त्यामध्ये एकदा असे डीप करून घेऊया. हे बघा, आणि त्यानंतर ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत, त्यामध्ये या प्रकारे असे घोळवून घ्यायचे आहेत. हे बघा, व्यवस्थित असं थोडंसं टॅप करून घ्यायचं जेणेकरून ब्रेड क्रम्स व्यवस्थित सर्व बाजूने लागले जातील. आणि या प्रकारे असं गोल गोल फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे बाजूने सुद्धा लागतील. हे बघा, या प्रकारे आपला कटलेट्स बनवून तयार झालेले आहेत. उर्वरित सर्व आपण याच प्रकारे तयार करून घेऊया. इथे आपले सर्व कटलेट्स बनवून तयार झालेले आहेत. आता आपण हे तळून घेऊया. गॅसवरती पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि गॅस बारीक करून घेतलेला आहे. या प्रकारे आपण एक एक करून cutlet यामध्ये ठेवून घेऊया आणि लो ते मीडियम गॅसवरती दोन्ही बाजूने छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घेऊया. आता आपण हे उलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित तळून घेऊया. cutlet दोन्ही बाजूने सुद्धा छान क्रिस्पी झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. तेल आपल्याला याचं व्यवस्थित असं निथळवून घ्यायचं आहे. हे बघा, सर्व काढून घेऊया. इथे आपले सर्व कटलेट्स तळून तयार झालेले आहेत. आता आपण यासोबत खाण्यासाठी एक चटणी बनवून घेऊया. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मूठभर कोथिंबीर काढून घेऊया. पंधरा ते वीस पुदिनाची पानं घेतलेली आहेत. यामध्येच दोन टेबलस्पून इतकं दही, दही आपल्याला फ्रेशच वापरायचं आहे. त्याचबरोबर अर्धा इंच आल्याचा तुकडा, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत.
चवीपुरतं मीठ आणि अर्धा टीस्पून इतकी साखर घालून घेते. यामध्येच थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि मिक्सरला फिरवून घेऊया. इथे आपली चटणीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. आता मी याची फायनल प्लेटिंग करून घेते व तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे इथे आपले बीटचे कटलेट बनवून तयार झालेले आहेत. लहान मुलांना बीट खायला दिल्यास ते लगेच नाक मुरडतात, त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही बीटचे टेस्टी कटलेट बनवून त्यांना टिफिनमध्ये देऊ शकता किंवा सुट्टीच्या दिवशी घरीसुद्धा बनवून खायला देऊ शकता. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजाच रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.